सकाळी सकाळी गॅस संपला. इकडे चूल पेटवायचं काम चालू आहे.
ते चुलच पेटा ना, काय करावा, चुलीची सवय नाही रे मला राहिली.
लाकूड आणलंय. ज
त्याला रॉकेल नाही काही नाही, कागदाने पेटवा लागला.
रॉकेल भेटतं का आता?
आता रॉकेलच भेटत नाही. तुमच्या गाडीतून पेट्रोल देते काढून थोडंसं.
गाडीतून पेट्रोल काढू वा. <laughs>
मग आता मोटरसायकल मधून म्हणते मी, मोठ्या गाडीतून नाही म्हणत, थोडंसं द्या. आता देवस करून पेटली तर लई बरं होईल.
पेटल पेटल, प्रयत्न कर.
माऊला शाळेत जायची काही आहे, पाणी तापवलं म्हणजे काही नाही. डबा आणलाय मामाच्या इकडून. तुम्ही आता टाकी आणच तर पाणी तापलं तर पाहिजे.
तापल तापल, त्याचा डबा बनवायचा आहे ना.
त्याचा डबा आणला मी त्याच्या मामाच्या घरून, त्याला डबा जेवण आणलं तिकडून. तुम्ही जेव्हा टाकी आणाल तेव्हाच ना.
आता गावामध्ये जावं लागल, आईकडून एक टाकी आणावं लागल. आता तिची पण संपत आली आहे. काल तुला म्हटलं भरून घे.
हे बघ, मळ्याच्या वस्तीला आहे ना टाकी संपली, पण मग इकडून तिकडून काडक्या गोळा करून आले, चूल पेटवली. असं गावच्या ठिकाणी किती पंचायत झाली असती, हात हात धरून बसावं लागलं असतं.
कुठं शहरात?
शहरात म्हणा, गावात राहत असतो तर तेव्हा असं शहरात येते, पण गावामध्ये म्हणते आपल्याला किती पंचायत झाली असती.
शहरात लगेच येते टाकी. आता आपली एक टाकी आहे ना, एक एक्स्ट्रा घ्यावा लागेल आपल्याला.
मग तुम्हाला किती दिवसाची म्हणते अजून एक टाकी घ्या घ्या, तर तुम्ही म्हणते चाललंय चाललंय. अशी पंचायत होती पा बरं, अजूनही ते पेटाणार रे देवा.
आता होईल का नाही आजच्या दिवस चूल पेटून?
मरू दे तिकडं, वय ना चांगला झाडा कागद आणि ती काय वैताग घेते बाई, वय नाही आणत आता.
अख्खी वही फाडून टाकली तू.
आता काय करू हो?
त्याच्यामध्ये कागद टाक, त्याच्यामध्ये.
काच कागद टाकू आता. हा बाजूत माऊ थांबा, आले पाच मिनिटं, ते चूल पेटाना कागद कुगद देते टाकून. आता ते या या कचऱ्याच्या बादलीतले कागद एवढे त्याच्यात टाकून देते.
<laughs> बघा मित्रांनो, चूल पेटाना म्हणून कचऱ्याच्या का कचऱ्यातला कागद घेऊन गेली.
तेव्हा पेटल.
हे बघा,
नाही देवा खरं नाही.
कचऱ्याची बादली, त्याच्यात जे कागद होते तेच टाकले बघा आता इथं. आता पेटल ना? पेटायलाच पाहिजे म्हणा.
आता पेटल, आता नाही टेन्शन.
भरपूर आता भरपूर कागद आहे.
आता जास्त कागद कागद जास्त असले का पेटती.
कधी चूल पेटवायची सवय नसली का अशी गडबड होते. चूलच पेट.
सवय आहे मला, कधी मधी पेटवते मी, पण ते आज काय झालं काय माहिती, लाकडं अजून वल्ले ना, दैवर पडलेले ते थंडीचे, आणि त्याच्यामुळं आज पे आज नेमकी गॅस संपला, अशी धांदळ झाली, त्याच्यामुळं आज पेटणं, आज ते मुदामून पेटणं.
मग
रोज पेटत आज पेटाना.
मुद्दामून पेटाना.
पहा ना, आज आज पोराला जायचंय, मला पाणी तापवायचंय. साडेनऊ वाजत आली, दहाला त्याला जायचंय. फक्त अर्धा तास राहिलाय. तापलं बाई, चुलच पेटवायला वीस पंधरा वीस मिनिटं झाली.
पेटली आता.
पेटली आता. थांबा, नाट नका लावू, पेटू राहिली अजून.
<laughs> नाट नका लावू.
पेटायची नाही, नाही जर
पेटली आता. तू पा पाणी ठेव बरं आता.
चांगलीच पेटू दे ना, पाणी ठेवते. पेटलं तर पाहिजे जरा, लाकडायला तर जाळ.
पेटली आता, काय ते एवढे कागद टाकले आता पेटणारच ती.
हे एवढ्या याच्यावर जाळ आला का मग मी पाणी ठेवते.
हां
पाणी ठेव तापवायला काढून ठेवायली मी पातेलं.
जाय लवकर.
ते पातेल्याला माती लावावं लागेल, नाही तर मला घासावं लागेल लागेल तेवढं.
ती गॅस टाकी संपली, ती बाहेर काढ आता.
थांबा ना, मला पाणी ठेवून दे ना बाजूला.
ठेव पटकन. इकडे गॅसवर पातेलं ठेवलं होतं तापायला. हे बघा फुल पाणी भरून ठेवलं, गॅसच संपला.
माग
ही गॅस टाकी पूर्ण रिकामी झाली टाकी. तर चला मित्रांनो, हे बघा ही पाणी
बुड घेते ना,
बादलीत पाणी ओतून घेतलं.
माती लावावं लागेल.
एवढं बादलीभर पाणी तापवायचे. धुवून घेते का? धुवून घेते.
धुवायची नाही, बुड घ्यायचे.
बूट घ्यायचं म्हणजे काय,
काळा नाही म्हणा.
काळा नाही होणार असं?
हं, पातील घासायला लागेल, नाही तर लई असं बुड घ्यायचं असं.
असं आहे का?
हम्म. साईडने बाहेरनच लावायची माती त्याला फक्त,
हम्म. हे बघा, हे पातेल्याला अशी माती लावली.
काळा होणार नाही म्हणून. नाही तर ते घासायला माझा फार जीव जाईल. असं लावली का माती मग जास्त काळा नाही होत, पटकन निघत.
हां
असं डायरेक्ट ठेवलं का.
हां.
हा ना, ती वारली. चला
तर आता फायनली चूल पेटली आहे मित्रांनो. सकाळी सकाळी आता साडेआठ वाजले.
वाटत ते पाणी,
हे घे बादली आणि त्याच्यात होत आता
हात तर धुऊ द्या थोडस.
जास्त पाणी नको नासू. माऊ तिकडे आवाज देतोय. हे बघा चूल पेटली आणि त्याच्यातून चांगला धूर पण निघतोय.
तर त्याच्यावर झाकण आणते.
आणि हे बघा इकडे चूल ही पेटली आहे.
आले आले.
किती कागद टाकावे लागले तेव्हा ही चूल पेटली. तर मित्रांनो फायनली हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Madhukar Kute पेजला फॉलो करा.
चला आता तुम्हाला टाकी देते. आले बा.